आमचे जे गोयचे स्पोर्ट्स एंड यूथ अफेअर्स मिनिस्टर एग्रिकल्चर मिनिस्टर आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्रायब मिनिस्टर श्री रमेश तवडकर जे आसात हांक दोन हजार जाल्ल्या एका केसीन हांचेर चार्जशीट जाला चार्जशीटां जे चार्जशीट काल झालं ते एक्चुली दोन हजार केस केसी म्हणजे कमीत कमी सात वर्सां चार्जशीट करार्जशीट डिले जावपा फाटले कारणय खूप इम्पॉर्टंट असा ताका चार्जशीट पोलीस स्टेशनान जे परमिशन्स मागितले चार्जशीट कडेन ती एस पी पर्यंत वताली आणि थंयच्यान नोटशीट्स ना जाताले इतले इन्फॉर्मेशन असा हो की थंयच्यान नोटशीट ना जाताली सो जे जा इतले डिले करून चार्जशीट जाला ते चार्जशीटा डिले जावपाचे जे रिजन्स असा हो ताज्या फाटल्यान गव्हर्मेंटां ती रिजन्स क्लियर करची की सात वर्सां एका केसिन एक मनशाचे चार्जशीट फायल करपाक कित्याक टायम लागला सगळ्यांत पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आज तो चार्जशीट झाला देर आर इनफ ग्राउंड दॅट ही वॉज इनवॉल्ड इन दॅट केस केस किती आशिल्ली दोन हजार नवात फॉरेस्ट डिपार्टमेंटान दोन मनशांक अंडर सस्पिशन जंगलात भोवता असताना फॉरेस्टांत असताना धरलो धरून ते आपल्या चेक पोस्टार घेऊन गेले नंतर तवडकर बाब आणि ताजे काही लागीचे मनीस सगळे एकट्यान जाऊन फॉरेस्ट चेक गेले त्या फॉरेस्ट ऑफिसरांत दमदाटी म्हणजे दादागिरी करून थंयच्यान त्या दोन मनशांक इलिगली म्हणजे काहीच लिगल प्रोसिजर तांकां सोडून घेऊन आलं म्हणजे वेन अ पर्सन इज अंडर डिटेंशन ऑफ अ ऑफिसर त्या खंय तरी प्रोसेस असते ताजी एप्लाय ताजी सगळे जो कायदेशीर प्रोसेस आसता तो करनासतना ताका सोडून हाडलो म्हणजे एम एल ए म्हणून जो आपलो पद असा आपले जे पोस्ट असा त्या पोस्टाचा गैरउपयोग ताणें केलें के आणि हे करत के जी केस ता रजिस्टर झाली ती काँग्रेस गव्हर्मेंट असताना रजिस्टर झाली काँग्रेस गोव्हर्मेंटांचे चार्जशीट करपाचें काम करू न बी जे पी गॉर्मेंट आले ताणे डिले केले हे सगळे डिले फाटल्यान जी कारण असतात आणि आज जेन्ना ती चार्जशीट झाला There was no way that he could escape from this, that's why he has been charged. And when he has been charged, we demand that he should resign immediately.